चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी केकची अगदी मजेदार रेसिपी घेऊन आली आहे. मंडळी, आजच्या या केकमध्ये ना मी अंडे वापरणार आहे ना ओव्हनचा वापर करणार आहे, तरीही अगदी जाळीदार असा आपला केक तयार होणार आहे. केकची रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही पहिल्यांदा जरी केक बनवत असाल तरी अगदी सहज बनवू शकता. केक बनवण्याची अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमचा केक अजिबात चुकणार नाही. यासाठी इथे मी एक मिक्सरचे भांडे घेतले. यामध्ये सपाट अर्धी वाटी साखर घेतली. मंडळी, केकचे साहित्य मोजून घेण्यासाठी कुठलेही एक भांडे किंवा वाटी घ्यायची व त्याचप्रमाणे सर्व साहित्य मोजून घ्यायचे. यामध्ये दोन सपाट चमचे कोको पावडर घेतली. तुमच्याकडे जर कोको पावडर नसेल तर यामध्ये तुम्ही दोन चमचे कॉफी घालू शकता. तसेच यामध्ये अर्धी वाटी दूध घेतले. इथे आपण कोमट दूध घेतले आहे. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा तेल घेतले. यामध्ये तुम्हाला तेल नको असेल तर यामध्ये तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकता. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मिनिट फेटून घ्यायचे. आजचे हे केकचे बॅटर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून घेणार आहोत, त्यामुळे अगदी कमी वेळात झटपट असा आपला केक तयार होतो. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी मैदा घालायचा. एक सपाट वाटी मैदा चाळणीने चाळून घेतल्यानंतर यामध्ये घातला. त्याचबरोबर यामध्ये दोन ते तीन चमचे मिल्क पावडर घालायची. इथे आपण अर्धी वाटी दूध घेतले आहे, ते यामध्ये घालायचे. अर्धी वाटी दूध याआधी आपण यामध्ये घातले होते, म्हणजे पूर्ण एक वाटी दूध आपण यामध्ये घातले. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून बाजूला ठेवायचे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला बॅटर तयार झाला आहे. आजचा केक आपण वाट्यांमध्ये बनवणार आहोत. यासाठी वाटीच्या आतून सर्व बाजूने तूप लावून घेतले. त्याचबरोबर वाटीच्या आकाराचा बटर पेपर कापून घेतला, तोही यामध्ये घालायचा. आमच्या आराध्याला केक खूप आवडतो, त्यामुळे तिनेही केक बनवायला अशी थोडी थोडी मदत केली. एका कढईमध्ये थोडे मीठ घालून त्यावर झाकण ठेवले व दहा मिनिटे कढई प्रीहीट करून घेतली. केकची सर्व तयारी झाल्यानंतर तयार केलेल्या बॅटरमध्ये एक चमचा बेकिंग पावडर घातली. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घातला. सर्व साहित्य मिक्सरमध्ये अगदी तीस सेकंद फेटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा केकसाठी बॅटर तयार झाला आहे. बॅटर तयार झाला की लगेचच वाट्यांमध्ये घालायचा. इथे आपण अर्धी वाटी भरून बॅटर यामध्ये घालणार आहे. अशा प्रकारे सर्व बॅटर वाट्यांमध्ये घालून घ्यायचा. अगदी कमी साहित्यामध्ये परफेक्ट असा केक आपण घरच्या घरी बनवू शकतो. तुम्ही पाहू शकता. बॅटर घातल्यानंतर यामध्ये थोडी थोडी टुटी फ्रुटी घालायची. तुम्ही पाहू शकता आमच्या आराध्याला केक खाण्याची किती घाई झाली आहे. अगदी झटपट केक तयार व्हावा त्यामुळे ती सारखी मध्ये मध्ये यायची. सुट्ट्यांमध्ये अशा प्रकारे लहान मुलांच्या आवडीच्या गोष्टी बनवल्या की त्यांनाही खूप आनंद होतो. टुटी फ्रुटी घातल्यानंतर अशा प्रकारे सर्व वाट्या टॅप टॅप करून घ्यायच्या. टॅप टॅप केल्यामुळे आतील बबल्स निघून जातात.
दहा मिनिट आपण कढई प्रीहीट करून घेतली. त्यामध्ये लगेचच सर्व वाट्या ठेवायच्या. तुमच्याकडे जर छोटी जाळी असेल तर जाळी ठेवून त्यावर या वाट्या ठेवायच्या व त्यावर पक्के झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यानंतर अगदी वीस ते पंचवीस मिनिटातच आपला अगदी परफेक्ट असा केक तयार होतो. मंडळी, केक बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असे प्रमाण मी तुम्हाला सांगितले आहे. अगदी याच प्रमाणामध्ये तुम्ही पहिल्यांदा जरी केक बनवत असाल तरीही तुमचा परफेक्ट असा केक बनेल. चाकूच्या सहाय्याने चेक केल्यानंतर केक आपल्याला दहा मिनिटे थंड करून घ्यायचा आहे. केक थोडा थंड झाल्यानंतर वाटीच्या सर्व कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने आपल्याला सर्व कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज अशा कडा मोकळ्या होत आहे. केक अजिबात चाकूला लागला नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला केक तयार झाला आहे. अगदी मऊ, स्पॉन्जी आणि मजेदार असा आपला केक तयार झाला आहे. मंडळी, तुम्ही सर्वांनी असा हा केक घरी नक्की बनवा. बनवायला अगदी सोपा आणि खायला खूपच भारी लागतो. तुम्ही पाहू शकता बटर पेपर अगदी अलगद निघाला आहे. केक अजिबात डागला नाही आणि खूप छान जाळी पडली आहे. तुम्हाला मी केक तोडून दाखवला, अगदी स्पॉन्जी असा केक तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता. केक तयार झाल्यानंतर आमच्या आराध्याला केक खाण्याची इतकी घाई झाली की तिने पटकन दोन केक उचलले. अगदी केकचे कौतुक करत तिने दोन्ही केक पटकन संपवून टाकले. चला तर मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. रेसिपी अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.